राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, गृहनिर्माण मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जनसंपर्क कार्यालय, विटावा लकी हाऊस समोर, जुन्या कुंकाई गावदेवी मंदिर, सूर्यानगर, विटावा येथे विभागातील नागरिकांसाठी मोफत मोतीबिंदू नेत्र तपासणी चष्मा शिबिराचे आयोजन सौ मेघा प्रशांत गवते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठाणे शहर जिल्हा महिला सरचिटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेण्यात आले. त्याप्रसंगी मान्यवर माजी नगरसेवक आरती गायकवाड, पद्माकर पाटील, अंकुश मडवी, माजी नगरसेवक राजेश आत्माराम खारकर, विजय पवार, निखिल तांबे, रोहिदास पाटील, रामदास यादव, सुमित पंडित, नारायण पाटील, श्याम कोळी, श्रीमती संगीता लोकरे, श्रीमती मनीषा करलात, निलेश गायकवाड, गणेश मोरे, राजेश पाटील, संतोष सायकर, हर्षल पालव, श्रीमती पल्लवी पवार, हर्षल मोकाशी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जितेंद्र आव्हाड साहेबांच्या बड्डेनिमित्त शिबिर ठेवलेलं आहे. मोतीबिंदू चेकअप, डोळे चेकअप आणि चष्मा वाटप ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये गाववाल्यांचं बरंच प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीत आहे आणि त्यामध्ये आपले दाखला वाटप झाला, त्याच्यात पण खूप प्रतिसाद होता नागरिकांचा. आतासुद्धा आहे. डोळे तपासणी आणि मोतीबिंदू चष्मा वाटप आहे. त्याच्यामध्ये बरेच नागरिक आलेले आहेत आणि कार्यक्रम चालू पण आहे.
या शिबिरामध्ये मोफत चष्मे की त्यांचे काही आपण इथे दर आकारण्यात आले आहेत का?
नाही, दर वगैरे काय नाही, फ्रीमध्ये वाटप केले. नगरसेवक आरती गायकवाड, राजू पाटील, पद्माकर पाटील, मंगेश गायकवाड, संगीता लोकरे, मडवी, पद्माकर हे करमलाताई, रेश्मा, अशा अनेक कार्यकर्ते आहेत.
आज प्रभाग क्रमांक 24मध्ये विटावा येथे माननीय डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या मेघाताई ज्या आहेत त्यांनी आज डोळे तपासणी, मोतीबिंदू तपासणी अशा प्रकारचे तसेच चष्मा वाटप अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही आव्हाड साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प ठेवलेला आहे.
ठीक आहे.